नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. आज दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी संभाजी ब्रिगेडकडून शेतकऱ्यांच्या विविध समस्या संदर्भात मुख्यमंत्र्यांना निवेदन. मागण्या पूर्ण न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयात आक्रमक आंदोलन करण्याचा जिल्हाध्यक्ष अमर पाटील यांचा इशारा. शेतकरी कर्जमाफी, ऊस दर, कापूस दर, दूध दर, मराठा, धनगर व इतर आरक्षण आदी ज्वलंत विषयांबाबत तत्काळ निर्णय घ्या, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्राभर लक्षवेधी आंदोलन करू, असे संभाजी ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष शिवश्री मनोज आखरे यांनी जाहीर केले. याच पार्श्वभूमीवर संभाजी ब्रिगेड बुलढाणा जिल्हाध्यक्ष शिवश्री अमर रमेश पाटील यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना पत्र पाठविले. यात नमूद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण सत्तेत येऊन मोठा कालावधी झाला असून विधानसभा निवडणुकीदरम्यान शेतकरी कर्जमाफी, उसाचा दर, दुधाचा दर तसेच मराठा, धनगर व इतर जात समूहाच्या आरक्षण आदी विषयांबाबत जनतेला व मतदारांना आश्वासित केले होते. दरम्यान आपण भरघोस मतांच्या आघाडीने सत्तेवर आलात व मुख्यमंत्री झालात. मात्र या गंभीर विषयांबाबत आपण चलढकल करत आहात. आज महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकरी अत्यंत कठीण परिस्थितीत असून कर्जबाजारी झाला आहे. महाराष्ट्रात दर दिवशी सरासरी 3 शेतकरी कर्जाच्या विळख्यात असल्याने आत्महत्या करतोय. आपण निवडणुकीत कर्जमाफीबाबत आश्वासित केल्याने तो मोठ्या अपेक्षेने याबाबत आपणाकडे आस लावून बसला असून आपले सहकारी मंत्री याबाबत उडवाउडवीची उत्तरे देऊन एक प्रकारे शेतकऱ्यांची चेष्टा करत आहेत. आपणाकडून आम्हाला शेतकरी कर्जमाफीची अपेक्षा असल्याने याबाबत आपण तातडीने निर्णय घेऊन शेतकरी बळीराजाला सुखी करावे. आज महाराष्ट्रभर मराठा, धनगर व इतर काही जात समूह आरक्षणाची मागणी करत असून याबाबत समाजबांधव अत्यंत आक्रमक असून त्यांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. आपले काही सहकारी मंत्री महोदय सातत्याने या विषयावर महाराष्ट्रात विक्षिप्त वक्तव्य करून वातावरण बिघडवत आहेत. सातत्याने या विषयावर जातीय तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न करत असल्यागत सत्ताधारी वक्तव्य करत असून राज्याचे प्रमुख म्हणून आपण जबाबदारीने हा विषय निकाली काढावा. मराठा आरक्षणाआडून मराठा ओबीसी संघर्ष निर्माण करून प्रश्न तेवत ठेवण्याचे काम काही सत्ताधारी करत आहेत. या पृष्ठभूमीवर आपण याबाबत निर्णय घेऊन मार्ग काढावा. मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढतानाच इतरांना त्यामुळे अडचण होणार नाही याबाबत आपण काळजी घ्यावी. ती आपली जबाबदारी आहे. महाराष्ट्रातील शेतकरी मुख्यतः ऊस व दूध व्यवसाय यावर मोठ्या प्रमाणात गुजराण करत आहे. मात्र याबाबत अत्यंत गंभीरपणे शेतकऱ्यांची लूट होत आहे व FRP प्रमाणे ठरलेला ऊसदर सहकारी अथवा खाजगी कारखानदार देत नाही. त्यातही सर्वच कारखानदार 2-2 महिने पेमेंट देत नाहीत. तसेच जे देतात त्यातही कवड्या रेवड्या करून देतात व याद्वारे कोट्यावधी रुपयांची शेतकऱ्यांची लूट साखर कारखानदार करतात. तसेच जवळपास सर्वच कारखान्यावरील जे वजन काटे आहेत ते दोषपूर्ण असून प्रत्येक गाडीत 1 ते 2 टन ऊसाची चोरी या काटा मारण्यातून करून कारखानदार प्रतिवर्षी सुमारे 2 ते 3 कोटी रक्कम चोरी करत ऊस उत्पादकांना फसवत आहेत. तसेच दुधाला दूध उत्पादन खर्चावर आधारित दर दिला जात नसून यामागे फार मोठे षडयंत्र असून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात भेसळीच दूध अल्प दरात तयार करून विकले जाते व प्रत्यक्षात दूध उत्पादकांना कमी दर देऊन दूध उत्पादन वाढणार नाही याची काळजी या षडयंत्राद्वारे घेतली जाते. यासाठी अत्यंत प्रामाणिक व कर्तव्यदक्ष यंत्रणेमार्फत या भेसळखोरावर कारवाई करून स्वच्छ व शुद्ध दूध निर्मितीसाठी दूध उत्पादकांना प्रोत्साहन द्यावे. या भेसळयुक्त दुधामुळे अनेक दुर्धर आजार होत आहेत व याचा मृत्यूदर खूप मोठा आहे. यास्तव आपणास नम्र विनंती की महाराष्ट्रात कडक कायदा करून उसाला FRP प्रमाणे दर देऊन 7 दिवसांत पेमेंट देण्याचे आदेशित करावे. प्रत्येक कारखान्याचा वजन काटा पारदर्शक असावा याबाबत कायदा करावा. दूध भेसळीबाबत सुद्धा कठोर पाऊले उचलत भेसळ बंद करून गायीच्या दुधाला 50 रुपये व म्हशीच्या दुधाला 60 रुपयांच्यावर दर जाहीर करावा. वरील निवेदन व त्यातील गंभीर मुद्द्यानुसार आपण तत्काळ निर्णय घ्यावा. याबाबत संभाजी ब्रिगेड आपले लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्रभर दि. 21 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे सकाळी 11 ते 4 या कालावधीत लक्षवेध आंदोलन करणार असून याद्वारे या महत्त्वाच्या विषयावर आपले लक्ष वेधणार आहोत, असे सदर पत्रात नमूद आहे. हे पत्र बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना पाठविण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेड बुलढाणा जिल्हाध्यक्ष शिवश्री अमर रमेश पाटील, नांदुरा तालुका संपर्क प्रमुख सचिन गणगे, श्रीनिवास पाटील व दत्ता राऊत उपस्थित होते.